या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर नवरात्रीचा आजचा तिसरा दिवस आहे, आज तिसरी माळ आहे आणि या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपली जी कुलस्वामिनी असते तिची आपण सेवा उपासना नवरात्रीमध्ये करत असतो. हा नवरात्रीचा काळ हा अत्यंत महत्त्वाचा असतो की आपल्या कुलदेवीची आपण सेवा उपासना ही केली पाहिजे. आपण कुलाचार करत असतो. सर्वात महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे ओटी भरणे. तर ओटी कशी भरायची आहे, कुणी भरायची आहे, ओटीच्या सामानामध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे, त्यासोबतच ओटी भरताना आपण कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, या सर्वांबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता अगोदर आपण हे बघूया की ओटी कोणी भरायची नाही. तर ज्या प्रेग्नेंट असतील, ज्यांना पहिला दुसरा नववा महिना चालू असेल, ज्या प्रेग्नेंट असतील त्यांनी ओटी भरायची नाही, कारण की आपली ओटी ही ऑलरेडी भरलेली असते प्रेग्नेंट असल्यामुळे, त्यामुळे ओटी ही भरून घेऊ नये. त्यामुळे ज्या प्रेग्नेंट महिला असतील त्यांनी ओटी ही भरायची नाही. तुमच्या घरामध्ये कोणी असेल किंवा तुमच्या शेजारी कोणी असेल, तुम्ही त्यांच्याकडून तुमच्या कुलस्वामिनीची ओटी ही भरून घेऊ शकता. तर ओटी आपल्याला कुठे भरायची असते, तुम्ही तुमच्या स्थापना करत असाल तर तुम्ही घटाची तिथे ओटी भरू शकता किंवा आपल्या देवघरामध्ये आपली जी कुलस्वामिनी असते तिचा टाक, फोटो किंवा मूर्ती काहीतरी आपल्याकडे असते, तर फोटो असो किंवा मूर्ती असो, टाक तर आपला तुम्ही घटस्थापना जर केली असेल तर टाक हा घटस्थापनेच्या तिथे ठेवलेला असतो. तर तुमच्याकडे जर फोटो असेल, मूर्ती असेल तुमच्या कुलस्वामिनीची, तर तुम्ही तसे देवघरामध्ये कुलस्वामिनीच्या फोटो समोर किंवा मूर्तीच्या समोर ओटी ही भरायची आहे. त्यासोबतच ओटी ही कोणीही भरू शकते, म्हणजे ज्यांचं लग्न झालेले आहे, ज्या साखरपुडा झालेले आहे त्या सुद्धा ओटी भरू शकतात. फक्त ज्या प्रेग्नंट आहेत त्यांनी ओटी भरायची नाही, किंवा तुम्ही जोडीने ओटी भरली तरी सुद्धा चालते. तर ओटी आपण आपल्या देवघरामध्ये भरू शकतो, घटासमोर भरू शकतो. तुम्ही घटस्थापना केली असेल तरी किंवा केली नसेल तरी सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मूर्तीसमोर, फोटो समोर तुम्ही ओटी ही भरू शकता. आणि तुमच्या जवळपास जर कुठे देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन देखील तुम्ही ओटी ही भरू शकता. म्हणजे असं होते नवरात्रीमध्ये काय होते की आपण आपल्या जवळ कुठेतरी मंदिर आहे तिथे जातो, आपण ओटी भरतो, परंतु आपली घरी जी आपली कुलस्वामिनी असते तिची ओटी भरायचं आपण विसरून जातो. तर घरात देखील तुम्ही ओटी भरा. म्हणजे बाहेर जर तुम्ही कुठल्या जवळच्या तुमच्या मंदिरात जाऊन ओटी भरत असाल, एखाद्या देवीचं मंदिर असेल तुमच्या जवळ तिथे ओटी भरत असाल, मंदिरामध्ये ओटी भरा, परंतु आपली घरातली जी देवी आहे, आपली कुलस्वामिनी आहे, तिची ओटी ही पहिले भरा, कारण कुलस्वामिनीची ओटी भरणे ही खूप महत्वाचं आहे. स्वामिनी आपल्याला संरक्षण देत असते, त्यामुळे कुलस्वामिनीची ओटी ही अगोदर भरायची आहे आणि ओटी ही भरायचीच आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये ओटी तुम्ही नक्की भरा. तसं तर ओटी आपण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कधी भरू शकतो, परंतु अष्टमीला आणि नवमीला ओटी भरण्याचं खूप महत्व आहे. म्हणजे असं म्हटलं जाते अष्टमी नवमी झाल्याच्या नंतर दसरा येणार आणि नवरात्री ही संपणार. तर आपण जेव्हा माहेरी जातो तेव्हा आपण परत येत असताना आपली आई आपली ओटी ही भरत असते. तर त्यामुळे आपली जी देवी असते, आपण समजा घट मांडले असेल तर मग आपण घट हे उचलतो दसऱ्याच्या दिवशी, तर त्यामुळे देवीला जाताना एक उपचार म्हणून आपण ओटी ही भरत असतो. तर आपण पूर्वीच्या काळी प्रत्येक जण गावाला कुठे गेलं, कोणी पाहुण्या ठिकाणी गेलं की ओटी ही भरायचे.
तर आता सध्या ती प्रथा नाही आहे, परंतु आपण आपल्या देवीची ओटी ही नक्की भरावी. तुमच्या घरी जर कोणी आले असेल, समजा कोणी सुवासिनी आली असेल, तर तुम्ही आता प्रत्येक वेळी तर आपण ओटी भरत नाही, तर तुम्ही हळदी कुंकू तरी नक्की लावा. तिला काय जे खायला प्यायला द्यायचं असेल ते नक्की द्या. तर ह्या प्रथा आपण पाळणे देखील खूप महत्वाचं आहे, कारण की आता ह्या प्रथा थोड्या थोड्या लुप्त होत चाललेल्या आहे. परंतु आपण देखील आपल्या घरी कुणी आलं तर सुवासिनी जरी आली, तुम्हाला काही द्यायचं नसेल, म्हणजे तुमच्याकडून काही नाही झालं तरी देऊ नका, परंतु हळदी कुंकू तरी नक्की लावावं. कारण तसंही आपण संध्याकाळच्या वेळी आपल्या घरात जर कोणी सुवासिनी आली तर तिला हळदी कुंकू नक्कीच लावतो. तसंही आपल्या घरी कोणी आलं तर हळदी कुंकू लावण्याचा नक्की प्रयत्न करा. पूर्वीच्या काळी ह्या गोष्टी व्हायच्या, म्हणजे आता थोडं त्याकडे दुर्लक्ष होत आहे सगळ्यांचं, परंतु आपण जर का या प्रथा पाळल्या, रूढी परंपरा पाळल्या तर बाकीच्या ठिकाणी देखील ऍटलिस्ट आपल्या संपर्कात जे येतील ते तरी ह्या गोष्टी पाळायला सुरुवात करतील. त्यामुळे कुणी आलं घरी तरी हळदी कुंकू हे लावायचं आहे. मला आता कळलं असेल की ओटी कोणी भरायची नाही, त्यासोबतच ओटी आपल्याला कधी भरायची आहे. अष्टमीला नवमीला तुम्ही ओटी भरा, जर नाही जमलं तर तुम्ही कुठल्याही दिवशी ओटी भरू शकता. आता बऱ्याच जणी वर्किंग असतात, त्यांच्याकडून होत नाही अष्टमीला नवमीला ओटी भरणं, तर तुम्ही ओटी ही कधीही भरू शकता. तर या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये परंतु आपली कुलस्वामिनीची ओटी ही भरायचीच आहे. एनी how आपल्याला ओटी ही भरायचीच असते. तिच्या सामानामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या वस्तू घ्यायच्या आहे, म्हणजे नऊवार आपल्याला घ्यायचे आहे. नऊवार जर नाही जमलं तर तुम्ही खण पिसाने देखील देवीची ओटी भरू शकता. त्यावरती तांदूळ नारळ घ्यायचा आहे. आपण जे अलंकार म्हणजे आपले सौभाग्याचे ज्या वस्तू आहेत त्या ओटीवरती ठेवायच्या आहे. तुमच्याकडे वेणी असेल तर वेणी ठेवा, गजरा ठेवा किंवा फुल जरी असलं तरी सुद्धा चालतं. म्हणजे त्याने अमुक अमुक घेतलं म्हणून आपण अमुक अमुक घ्यायचं असं नाही. आपल्याकडून जेवढं शक्य होईल यथाशक्ती आपल्याला ओटी भरायची आहे. आपल्याच्याने ज्या ज्या गोष्टी शक्य होतात त्या त्या गोष्टी आपण ओटीमध्ये ठेवायच्या आहेत, तसेच ठेवायचं आहे. देवाला भाव हा महत्वाचा आहे. तुम्ही किती घेताय, काय घेताय, तुम्ही सोन्याची वस्तू घेताय ते देवी बघत नाही. जे सच्चा मनाने, म्हणजे जसं की कृष्णाचे मित्र हे सुदामा होते आणि सुदामा हे अत्यंत गरीब होते, तसंच देव बघत नाही की तुमच्याजवळ किती पैसे आहे, काय आहे, तुमचा भाव किती शुद्ध आहे, तुमचं मन किती स्वच्छ आहे, हेच देवी बघते. त्यामुळे आपल्याकडे ज्या वस्तू असतील त्या वस्तू आपण घ्यायच्या आणि आपण ओटी ही भरायची आहे. फक्त आपण मनोभावी ती ओटी भरायची आहे आणि ओटी भरताना आपण देवीकडे कधीच काही मागायचं नाही. आपण फक्त ओटी भरायची आहे, देवीचा मंत्र जप करायचा आहे, नामोच्चार करायचा आहे, तिचा नामजप करायचा आहे आणि आपण ओटी भरायची आहे. देवाला सगळं काही दिसते, परंतु ओटी भरताना आपण देवीकडे कधीच काही मागितलं नाही पाहिजे, कारण आपण देवीची ही ओटी भरत असतो, तिच्या ओटीमध्ये हे सगळं टाकत असतो. त्यामुळे कधीच तुम्ही काही मागू नका. देवी बघते, ती तिच्या भक्तांच्यासाठी ती धावून येते. आपली श्रद्धा, आपली निष्ठा तेवढी श्रेष्ठ हवी की आपण देवीला न सांगता देखील काही गोष्टी ह्या कळायला पाहिजे. की ओटीच्या सामानामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर आपल्याला ओटीच्या सामानामध्ये साडी घ्यायची आहे. साडी ही सुती किंवा रेशमी घ्यायची आहे, नऊवार घ्यायची आहे. तर नऊवार आपण साडी का घेतो की आपण नऊवार म्हणजे आपण देवींच्या 9 रूपांची पूजाही करत असतो. त्यासोबतच आपल्याला खण घ्यायचा आहे, म्हणजे तुम्ही पीस असेल ते देखील घेऊ शकता. त्रिकोणी घडी करायची आहे, घडी आहे यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश असतात, त्यामुळे आपल्याला ती घडी ही त्रिकोणी करून घ्यायची आहे. त्यामुळे आपण कुठे मंदिराच्या तिथे जरी गेलो तरी सुद्धा आपल्याला तो खण हा त्रिकोणी दिसतो. आपले सौभाग्याचे अलंकार असतात ते घ्यायचे आहे, म्हणजे मंगळसूत्र घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे, बांगड्या घ्यायच्या आहे, जोडवी घ्यायची आहे, हे जे ओटीचं सामान आहे हे घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर अजून तुम्ही वस्तू यामध्ये ठेवू शकता, पावडर, टिकली, मेहंदी, नेल पॉलिश या सगळ्या वस्तू तुम्ही ऍड करू शकता. जे जे आपले 16 शृंगाराच्या वस्तू आहेत ते आता तुम्ही यामध्ये ठेवू शकता. नारळ घ्यायचा आहे, नारळ हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यासोबत अक्षदा म्हणजे ह्या तांदूळ देखील खूप महत्वाचा आहे, हे घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का समजा गजरा वेणी काही मिळालं नाही तर तुम्ही फुले देखील त्यामध्ये ठेवू शकता. साडी जी आहे ती फक्त तुम्ही काळ्या कलरची घ्यायची नाही, बाकी कुठल्याही कलरची तुम्ही साडी ही घेऊ शकता. हिरवा, पिवळा, लाल, गुलाबी तुम्ही कुठल्याही कलरची साडी घेऊ शकता. फक्त काळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला ओटी भरतानाही घ्यायची नाही. आता ओटीच्या वस्तू बघितल्या काय काय घ्यायचं आहे. आता ओटी कशी भरायची ते आपण बघूया. devichi oti कशी भरायची आहे ते बघूया. ही जी ओटीचं सामान आपण सगळं एका ठिकाणी ठेवलं आहे, ओटीचं सामान आपल्याला घ्यायचं आहे आणि यावरती हळदी कुंकू लावायचं आहे. तुम्ही हे अत्तर देखील घेऊ शकता, म्हणजे जर का यापेक्षा जास्त वस्तू असतील त्या देखील तुम्ही ओटीच्या सामानामध्ये ठेवू शकता. तर हा जो शेंडा असतो, हा जो नारळाचा शेंडा आहे, आपण याला समोरचा जो भाग आहे हा देवीकडे असला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला नारळ ठेवायचा आहे. याला अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये जी कुठली देवीची मूर्ती असेल, छोटी मूर्ती असेल, मोठी मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तर त्याला हे जे ताट आहे हे आपल्या छातीशी असं ठेवायचं आहे आणि असं छातीशी असूनच देवीला चरणाला स्पर्श करायचा आहे. अगदी हलकासा स्पर्श करायचा आहे. देवीची मूर्ती जर का छोटी असेल तर, फोटो असेल तरी सुद्धा अगदी असा हलकासा थोडासा स्पर्श करायचा आहे. आणि जर का घटस्थापना होत असेल तर देवीला सांगायचं आहे की 9 दिवस तू सूक्ष्म रूपामध्ये माझ्या घरी तू वास केलास, आई तू सूक्ष्म स्वरूपामध्ये माझ्या घरी राहिलीस, तर आता ही माझी ओटी स्वीकार कर. तुमच्या घरामध्ये जर का घटस्थापना होत नसेल तरी सुद्धा आपण जो अखंड दिवा लावत असतो किंवा हे आपण कलश, मंगल कलश जो स्थापन करत असतो त्यामध्ये देखील देवीचं स्वरूप असते. त्यामुळे नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये देवी ही वास करत असते. तर देवीला प्रार्थना करायची आहे की देवी आई तू सूक्ष्म रूपामध्ये माझ्या घरामध्ये नवरात्रीमध्ये वास केलास, माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर, क्षमा कर. आणि देवीचा नवार्ण मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता किंवा तुम ओम भ्रीम क्लीम चामुंडाई विचे या देवीचा तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करू शकता किंवा सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. फक्त ओटी जी आपण देवीची भरणार आहे त्याकडे लक्ष ठेवायचं की ओटी ही आपल्या छातीच्या जवळ असली पाहिजे आणि अशी ओटी आपल्याला ही भरायची असते. तर ओटीचं मी जसं तुम्हाला सांगितलं की तुम्ही कुठलाही कलर घेऊ शकता, फुलेट घेऊ शकता. तुमच्याकडे जर का गजरा आणि वेणी जर का अवेलेबल नसेल तर, म्हणजे ज्या ज्या वस्तू आपल्या घरामध्ये आहे तुम्ही बाहेरून जर आणू शकत असाल तर तुम्ही आणू शकता. आज ऍक्च्युली मी जाऊ शकले नाही कारण आमच्याकडे खूप जास्त पाऊस झाला. तर तुमच्याकडे ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या तुम्ही घ्यायच्या आहे आणि तुम्ही तशा प्रकारे देवीची ओटीही भरायची आहे. तर ही ओटी भरल्याच्या नंतर आपल्याला ओटीचं काय करायचं आहे, तर ही ओटी तुम्ही ही जी साडी आहे, हे जे नारळ आहे ते फोडून खाऊ शकता, घरामध्ये सगळ्यांना प्रसाद देऊ शकता. यावरती तुम्ही फळ जर का तुमच्याकडे असेल ते देखील ठेवू शकता आणि हे जे नारळ आहे हे देखील फोडून खाऊ शकता. म्हणजे तुम्ही ज्या ज्या वस्तू खाण्याच्या लायक ठेवल्या आहे त्या तुम्ही प्रसाद म्हणून तुम्ही सर्व काही ते ग्रहण करू शकता. हे जे तांदूळ आहेत हे देखील आपण शिजूनही खाऊ शकतो. फक्त हे जे ओटीचे तांदूळ असतात हे म्हणजे आपल्या घरातले जे पुरुष आहेत त्यांना द्यायचे नाही. हे जे तांदूळ आहे ओटीचे, म्हणजे कुठलीही ओटी आपण कुणाची भरली असेल किंवा कुणी आपली भरली असेल तर हे जे तांदूळ असतात, ओटीचे जे तांदूळ असतात ते पुरुषांनी खायचे नाही, घरातल्या स्त्रियांनीच हे म्हणजे जिची ओटी भरली तिनेच ते तांदूळ किंवा त्याचा भात करून हा खीर करून तुम्हाला जसं वाटलं तसं तुम्ही खाऊ शकता. शृंगाराच्या वस्तू घेतल्या आहेत त्या तुम्ही स्वतः वापरू शकता आणि ही जी साडी आहे ती तुम्ही स्वतः परिधान करू शकता किंवा तुम्ही कुठे कधी देवीच्या मूळ पीठावरती जाणार असेल तर तुम्ही तिथे देखील ती अर्पण करून देऊ शकता. परंतु फक्त साडी घेताना एवढं लक्षात ठेवायचं आहे की ही जी साडी आहे हिचा रंग हिरवा घ्या, लाल घ्या, गुलाबी घ्या, केशरी घ्या, फक्त काळा आणि पांढरा रंग हा घेऊ नका. पिवळा देखील तुम्ही रंग हा घेऊ शकता. तर या ओटी भरायची आहे. हळदी कुंकूचा करंडा त्यावरती नक्की ठेवा. ओटीच्या वस्तू आहेत तुम्ही त्या वापरू शकता किंवा तुम्ही कधी मूळ पीठावरती जाणार असेल तर तिथे तुम्ही देवीला आपल्या देऊ शकता. तिथे जरी गेला आणि तुम्हाला ती साडी कुठे कुठे वापस देतात, तुम्ही जिथे मूळ पीठावरती गेले तर ती जी साडी असते ती कोणाला कधी द्यायची नसते. ती साडी असते ती आपल्यालाच घालायची असते, कारण ती आपल्याला प्रसाद स्वरूपात ही मिळालेली असते. तर तसंच ही जी ओटी आहे ती देखील आपणच आपली वापरायची आहे, कुणाला द्यायची नाही. जर तुम्ही देवीच्या तिथे जाणार असेल तसं तुम्ही ती सांभाळून ठेवायची आहे आणि देवीच्या तिथे तुम्ही ती ओटीही देऊ शकता. की ओटीमध्ये काय काय घ्यायचं आहे, अगदी साधी सोपी घ्यायची आहे. म्हणजे अनेक बायका वर्किंग असतात, वेळ नसतो, सुट्टीच्या दिवशी ओटी भरतात, तर तुम्ही आदल्याच दिवशी सामान आणून ठेवा किंवा जर तुमच्याकडे ज्या ज्या वस्तू घरामध्ये अवेलेबल असतील त्या देखील तुम्ही भरून ओटीही भरू शकता. मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं की देव हा भाव बघतो, देवी ही भाव बघते, तुम्ही काय घेतलंय काय घेतलं नाही. म्हणजे अनेक जण आता सोन्या चांदीच्या वस्तू देखील त्यामध्ये अर्पण ह्या करत असतात. तर तुम्ही आपल्याच्याने नाही शक्य तेवढं सगळं, समजा जर का देवाच्या कृपेने तुमचं खूप चांगलं असेल तुम्ही ते देखील देऊ शकता, परंतु सगळ्यांकडून सगळ्या गोष्टी शक्य होत नाही. तर अगदी साधे सोप्या मनाने आपल्याला ओटीही भरायची आहे. परंतु नवरात्रीमध्ये ओटी ही देवीची नक्की भरा. देवीचं संरक्षण कवच आपल्याला मिळत असते आणि आपली जी कुलस्वामिनी असते ती आपल्या कुळाचा भार वाहत असते, त्यामुळे नवरात्रीच्या काळामध्ये तिची ओटी ही नक्की भरावं. आपण तर मी जसं तुम्हाला सांगितलं तुमची यथाशक्ती तुम्हाला ओटीही भरायची आहे. म्हणजे कोण काय घेते कोण काय घेत नाही ते आपल्याला बघायचं नाही. तुम्ही सोन्या चांदीच्या वस्तू देखील देवीमध्ये ओटीमध्ये ठेवतात, परंतु आपल्याच्याने शक्य होत नाही. आपल्याच्याने यथाशक्ती जे ज्या गोष्टी शक्य होतील त्या त्या गोष्टीची घेऊन आपल्याला ओटीही भरायची असते. तर ओटी भरताना कुठल्या देवीला कुठला रंग हा अर्पण करावा हे मी तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये सांगते. तुमच्याच्याने जर का शक्य नाही झालं तर तुमच्याच्याने जे शक्य असेल जशी ओटी तुम्ही भरू शकता, जो रंग घेऊ शकता तो घ्या, फक्त काळा आणि पांढरा रंग आपल्याला ओटीमध्ये घ्यायचा नाही. दुर्गादेवीची ओटी भरताना तांबडा किंवा लाल रंग घ्यावा. श्री महालक्ष्मीची ओटी भरताना तांबडा प्लस पांढरा म्हणजे थोडासा केशरीकडे झुकणारा, श्री सरस्वती पांढरा, महासरस्वती तांबडा प्लस पांढरा, श्री काली जांभळा आणि श्री महाकाली तांबडा प्लस जांभळा. जोडवी, मंगळसूत्र, बांगड्या ह्या आणि नारळ, पीस, खण. तुम्ही साध्या पिसाने देखील ओटी भरू शकता. म्हणजे तुमच्याच्याने जर का नऊवार नाही घेणं झालं तर तुम्ही साधा पीस घेऊन देखील तुम्ही ओटी भरू शकता. फक्त पीस हा सुती किंवा रेशमी असावा आणि त्याची घडी ही त्रिकोणी असावी. म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं की त्रिकोणी घडी म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश तामळे असतात मध्ये असतात खणामध्ये, तर तुम्ही त्रिकोणी खण हा घ्यायचा आहे. परंतु नवरात्रीमध्ये ओटी ही नक्की भरा. तुम्ही ज्या वस्तू घ्या त्या घ्या. तुमच्याकडे जर का जास्त शृंगाराचं सामान तुम्ही घेऊ शकत नसेल तर घेऊ नका, परंतु देवीची ओटी ही भरा. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने देखील आपण देवीची ओटी भरू शकतो. मी जसं तुम्हाला सांगितलं की देवी ही भाव बघते, काय घेतलं आहे काय घेतलं ते बघत नाही. भाव, शुद्ध भाव हा महत्वाचा आहे. तर त्या प्रकारे तुम्हाला ओटी ही भरायची आहे. व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.